नमस्कार, आपण पाहताय Zee24Taas. मी kamlesh sutar. टू the पॉईंटच्या नवीन भागामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात एक प्रसिद्ध गायक आहेत ज्यांची गाणी यूट्यूबवर प्रचंड पॉप्युलर आहेत, व्हायरल होत असतात. त्यांचं नाव आहे साजन बेंद्रे. त्यांचं एक मधल्या काळात गाणं आलं होतं, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का, असं एक गाणं होतं. त्या गाण्यामध्ये महाराष्ट्रातले एक आघाडीचे आमदार नेते त्या गाडीमध्ये होते. त्या गाण्यामध्ये ते असण्यासाठी ते गाणं लिहिलं गेलं होतं, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का, किंवा ते गाणं तसं असल्यामुळे त्यांना गाण्यात घेण्यात आलं होतं हे माहीत नाही, पण नक्की त्यांच्या गाडीला ब्रेक नसल्यामुळे अनेकदा त्यांची गाडी ही वेगवेगळ्या ठिकाणी धडकत असते आणि त्यातनं बऱ्याचदा वाद निर्माण होत असतो. जे आमदार त्या गाण्यात आहेत ते आहेत आमदार gopichand padalkar, जे आज आपल्या स्टुडिओत आहेत. मी जसं म्हटलं पडळकर साहेब की आपल्या त्या गाण्यामध्ये असे एक शब्द आहेत की आपल्या गाडीला ब्रेक नाही बरं का.
नाही, त्यात हे पण आहे, नका वाकड्यात जाऊ, नका आडवं येऊ, बाजूला सरका, आमच्या गाडीला ब्रेक नाही बरं का.
हां हां
म्हणजे आमच्या जर आडवा आला किंवा वाकड्यात गेला तर मग ते बिन ब्रेकची गाडी आहे, असा त्या गाण्याचा अर्थ आहे.
हां
आमचे मित्र आहेत साजन बेंद्रे आणि त्यांचा खूप आग्रह होता की मी गाणं तुमच्यावरती लिहितोय आणि ते गाणं आपण एकत्रित केलं पाहिजे, आणि म्हणून ते आम्ही गाणं एकत्रित केलं आणि ते लोकांना पण खूप आवडलं.
हां. पण तुम्ही बऱ्याचदा वाकड्यातनं जाता सुद्धा तुमची गाडी अनेकदा धडकत असते अनेकांवरती.
नाही नाही, असं काय नाही. मी काय भूमिका मांडतो त्याच्याकडे कुणीच जात नाही.
बरं.
त्यातला एखादा माझा शब्द पकडायचा आणि मग त्याच्यावरती महाराष्ट्रामध्ये हंगामा करायचा. अरे पण त्याच्या अगोदर मी 5-25 विषय मांडलेले असतात ना, त्या विषयावरती कुणी बोलत नाही, मग त्याच्यावर लक्ष का द्यायची गरज आहे? मग तो कोण आहे? जेव्हा मी विधान परिषद होतो, हां ते मागच्या दारात आला आहे, त्याची काय लायकी आहे, मग तो कोण आम्हाला बोलणारा? आता मी विधानसभेत आलो तर मग तिथल्या विषयावरती डायव्हर्ट करायचे मुद्दे, मग ते कसे काय निवडून आले? अरे मी काय जे विषय मांडतोय त्याच्यावरती तुम्ही टू the point या ना. एक एक विषय तुम्ही त्या लोकांना विचारा की जेवढे विषय या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये घडले तर मी त्यामध्ये काय मांडणी केली आहे. माझा एखादा शब्द इकडं तिकडं गेला मग ते त्यासाठी तुम्ही विषय सोडू नका ना, त्या विषयावरती या ना.
ते तुम्ही म्हणतात की विषयाचे मांडतो, कुठले विषय असे तुम्ही मांडलेत की ज्याच्यामुळे, जसं की
नाही, बरेच विषय आहेत ना, म्हणजे पवारांच्यापासून खालीपर्यंत.
आपण ते व्यक्तिगतच तुम्ही जास्ती म्हणतात ना विषय.
मी नाही नाही, व्यक्तिगत विषयच नाही ना. ह्याच व्यक्ती आहेत ना 50-50 वर्ष राजकारणामध्ये, हे का तुम्ही समजून घेत नाही? 50-50 वर्ष ज्यांच्याकडे या महाराष्ट्राची सत्ता आहे त्यांना प्रश्न विचारायचे नाही तर मग विचारायचे कोणाला? आपला देश जास्त व्यक्तिपूजक आहे. आपल्या देशामध्ये पार्ट्या चालतात त्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वावरती चालत असतात. आता भारतीय जनता पार्टी एकमेव पार्टी आहे की जी विचारधारेवरती चालती आहे.
का भारतीय जनता पक्षात व्यक्तिपूजा होत नाही?
नाही नाही, बघा ना तुम्ही आता आता मोदी साहेब आहेत, बरोबर.
होत नाही का?
यांच्यापूर्वी भाजपमध्ये कोण होतं? अटलजी होते, मोठं व्यक्तिमत्व होतं. आता मोदीजी साहेबांच्या नंतर कोण येणार तुम्ही सांगू शकताय? मी सांगू शकतोय? पार्टीतलाही कुणी सांगू शकत नाही. परंतु ज्या इतर पार्ट्या आहेत, पवारांच्या नंतर कोण? Supriya Sule. कुणी माणूस, गावातला साधा माणूस विचारलं तर सांगल. मुलायम सिंगाच्या नंतर कोण? तर त्यांचा मुलगा जो आता पार्टी चालवतोय. लालू प्रसाद आहेत, त्यांच्यानंतर कोण?
अखिलेश.
त्यांचा तेजस्वी यादव नावाचा मुलगा, तो आता पार्टी चालवतोय. हे व्यक्तीवरती अवलंबून पार्ट्या आहेत. मग आता पवारांची पार्टी व्यक्तीवरती अवलंबून आहे, ती काय अशी विचारधारेवरती अवलंबून नाही, कुठल्या प्रश्नावरती अवलंबून नाही. आता गांधी घराणेच तुम्ही काँग्रेसचं बघताय, पंडित जवाहरलाल नेहरूंच्यापासून आज त्यांच्या घरातलेच दुसरा कोणी चेहरा नाही ना. आणि म्हणून जेव्हा मी एखाद्या व्यक्तीविषयी प्रश्न विचारत असेल, तुम्ही उत्तर द्या ना, माझं काय चुकलं मला सांगा ना. मग तुझी लायकी काय, तू कोण विचारणार, हे त्याचं उत्तर नाही ना.
पण तुमची टीका तुम्हाला असं वाटत नाही का? म्हणजे मला खरं तर आपल्या मुलाखतीच्या नंतर या मुद्द्याकडे यायचं होतं, पण तुमची टीका बऱ्याच व्यक्तिगत नसते का तुमची?
कुठली व्यक्तिगत? असं काय नाही हो. ह्या व्यक्तीने
मी तुमची विधानं तुम्हाला वाचून दाखवू का पडळकर साहेब?
नाही नाही, वाचून दाखवा, त्याच्यावरती आपण बोलू.
तुमची
परंतु मी ह्या 4-5 वर्षामध्ये सभागृहात विषय मांडले असतील, मी माझ्या भाषणामध्ये विषय मांडले असतील, ते पण तुम्ही घ्या ना सगळे, की बाबा गोपीचंद पडळकरांनी हा विषय मांडला होता, ह्या विषयाचं काय झालं, त्याच्यावरती का उत्तर दिलं नाही, तर त्याच्यावरती पण चर्चा झाली पाहिजे ना.
घेतो ना आम्ही त्याच्याबद्दल. मी तुम्हाला हीच गोष्ट सांगू का? तुम्ही चला, मी एक तुमच्या, तुम्ही म्हणता म्हणून मी आपण एक मान्य करूया की तुम्ही मुद्दे मांडतात, पण तुमची जी ही अवांतर वक्तव्य येतात ना, खूप आहेत, तुम्हाला वाचून दाखवतो मी.
कुठली
आपल्या कार्यक्रमाकडे आपल्याकडे पुढचा अजून किमान अर्धा तास आपल्याकडे, या सगळ्या वक्तव्यात आपण एक एक चर्चा करूया.
सांगा. हो,
तुमच्या या अवांतर वक्तव्यामुळे तुमच्या कामाकडे लक्षच जात नाही. तुमची चर्चा नेहमी फक्त वादग्रस्त वक्तव्यामुळेच होते.
नाही नाही, तुम्हाला ते वादग्रस्त वक्तव्यच दिसत आहेत. काम दाखवा ना तुम्ही, सभागृहातले विषय दाखवा, माझी भाषणं दाखवा.
नाही आहेत का बरं? सांगा ना तुम्ही, सांगा असा विषय.
मी भटक्या विमुक्तांचे विषय मांडले, मी ओबीसींचे विषय मांडले, मी धनगरांचे विषय मांडले, मी गावगाड्यातल्या लोकांचे विषय मांडले.
अहो पडळकर साहेब, तुम्ही,
ST कामगारांचा 73 वर्षानंतर एवढी मोठी पगारात वाढ झाली.
मी तेच तर म्हणतोय पडळकर साहेब की तुमच्या या तुम्ही म्हणतात ही चांगली तुम्ही कामं केली आहेत, पण तुमच्या या सगळ्या स्वभावामुळे किंवा तुमच्या या सगळ्या वक्तव्यामुळे हे सगळं झाकोळलं जातं ना.
नाही नाही, असं काही नाही. लोकांना माहीत आहे, जे लोक गावागाड्यात राहत आहेत त्यांना माझी भूमिका माहीत आहे. मी जी भूमिका मांडतो ती त्या लोकांना ते ॲक्सेप्ट करतात, माझी बाजू लावून धरतात.
पण तुमची भूमिका पटते, तुमची भाषा लोकांना पटते, तुम्हाला वाटतं?
त्यामुळे मला त्याची काय कुठले तुम्ही बघा ना आता तुमच्या मुलाखतीनंतर.
तुम्ही बरं मला एक सांगा, तुम्हाला नेहमी टीका करताना तुम्ही वैयक्तिक टीका का करता?
वैयक्तिक म्हणजे काय करतोय का? शिव्या देतोय का?
बिलकुल देता.
आईवरून शिव्या दिली कुणाला?
तुम्ही कोणाचे बाप काढतात, कोणाची आई काढतात, तुम्हाला तो वक्तव्य चला ठीक आहे,
नाही, असं काय नाही. तुम्ही त्याच्या मागचा विषय तुम्ही समजून घ्या ना.
काय ह्याच्यात समजून घेण्यासारखं काय?
महाराष्ट्राची सुसंस्कृतपणा, महाराष्ट्राचे संस्कार, अरे म्हणजे कुणी कुठल्या काय पुस्तकात दिले का? तुम्ही म्हणाल ते संस्कार, तुम्ही म्हणाल ती संस्कृती, तुम्ही दरोडे टाकणार, तुम्ही भानगडी करणार, आम्ही त्याच्यावरती बोललो तर तुम्ही मग आमच्या वैयक्तिक विषयावरती येणार.
म्हणजे संस्कृत, पण ह्याच्याने तुम्हाला अधिकार मिळतो, तुम्ही कोणाचे पण आईबाप काढायचा.
कुठला? नाही नाही, असं काही विषय नाही. प्रत्येक स्टेटमेंटचा विषय तुम्ही नीट समजून घेतला पाहिजे. तुम्ही जर त्याचा गैरअर्थ काढणार असाल तर मग तुम्ही मराठी भाषा आहे, ज्याच्या त्याच्या पद्धतीनं तुम्ही अर्थ काढू शकता.
चला, तुम्ही भाषेवरती हा मुद्दा नेला म्हणून मी तुम्हाला तुमचे, तुम्ही म्हणतात की त्याच्यात काय तुम्हाला गैर वाटत नाही किंवा संस्कार वाटत नाहीत. मी तुमचे एक एक व्हिडिओ, आमच्याकडे आता आम्ही एक नवीन सेगमेंट सुरू केलं, लाव रे तो व्हिडिओ, तुमचेच व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, तुम्हाला याच्यात काही गैर वाटत नाही का?
करा ना.
तुमचं आत्ताचं मागे जी आता ही सगळी कॉन्ट्रोवर्सी चालू आहे, ज्याच्यात तुम्ही म्हटलं मी कोणाचे आईबाप काढत नाही वगैरे, तुम्ही एक तुमचं राजाराम बापूंबद्दलचं, जयंत पाटलांच्या वडिलांबद्दलचं एक स्टेटमेंट, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, मला तुम्ही त्याचं एक्सप्लेनेशन द्या नक्की. तुम्ही म्हणतात की मला त्यात काय नाही, तो राजाराम बापूबद्दलचा व्हिडिओ आपण दाखवूया.
हा, देणार ना, दाखवा दाखवा. तुझ्यासारखी नाही, तू राजाराम पाटला मला अजिबात वाटत नाही, काहीतरी गडबड असणार आहे एवढ्या खालच्या लेवलला. आता माझा दांडियाचा कार्यक्रम आहे.
ह्याचा अर्थ काय सर? तुम्ही बरे नाही, हां,
आता हे स्टेटमेंट तुम्ही दाखवलं, मागचं मी काय भूमिका मांडली कशात ऐकून घ्या.
मागची भूमिका सोडूया ना पडळकरजी, मागची हा याची अवलाद, आता मी ते शब्दही बोलू शकत नाही,
नाही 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 नाही, असं नाही ना, असं होत नाही. तुम्ही कराल ते मी खपवून घेणार असं होत नाही. तुम्ही कुणी काय कराल, माझं करिअर उद्ध्वस्त कराल, तुम्ही आम्हाला बदनाम कराल, तुम्ही आमच्या जिल्ह्यातले सगळे कारखाने ढापाल. राजाराम बापूंनी सांगितलं होतं का कारखाने ढाप म्हणून या तालुक्यातले?
पण तुम्ही आईबाप काढाल कोणाचे?
अरे पण तुम्ही त्याचा अर्थ समजून घ्या ना.
काय अर्थ आहे, काय अर्थ आहे?
गावाकडं आपण राहत होतो, एखाद्या वेळी दत्तक पण घेतला असेल, तुम्ही गैरअर्थ काढायची काय गरज आहे?
तुम्ही अजूनही चुकीचं बोलताय,
हो, गावाकडं असं असू शकतं ना. गावाकडं पूर्वी लोक नाही नाही व्यक्तिगतचा विषय.
नाही तुम्ही फार व्यक्तिगत टीका करताय.
अरे तुम्ही माझं जीवन उद्ध्वस्त करता. जेव्हा आम्ही हिंदूच्या बाजूने भूमिका घेतो, इस्लामपूरचं ईश्वरपूर करतो, तेव्हा तुम्ही आमच्या विरोधात काही षडयंत्र करता, खालच्या लेवलला जाता. एखादा कर्मचारी आत्महत्या करतो, तुम्ही आमच्या नावानं त्या लोकांना तयार करता की बाबा नो आत्महत्या त्यांचं नाव घ्या. हे चालतं? हे कुठली संस्कृती आहे?
पण तुमचं सरकार आहे ना, होऊ द्यात ना चौकशी,
हे कुठले? अरे ते होऊ द्या ना नंतर, पण हे संस्कार कुठले आहेत तुमचे?
कायदेशीररित्या लढा तुम्ही, जर आरोप खोटे आहेत ना, मग ही अशी भाषा वापरल्याने केवढं?
आम्ही तर कायदेशीरच लढतोय ना, आम्ही कायदेशीरच लढतोय ना, आम्ही कायदेशीरच लढतोय, पण भूमिका आम्ही मांडायला नको लोकांच्या समोर. का आम्ही गप्प बसायचं? हा नाही तुम्ही आमच्यावर आरोप केला आणि मग आम्ही सहन करतो आणि महाराष्ट्रभर तुम्ही आमच्या नावाने परत डांगोरी पिटा इकडे येऊन की gopichand padalkar असा त्रास देतोय, तसा देतोय, आत्महत्या करायला भाग पाडतोय. अरे मी दहीहंडीचा कार्यक्रम घेतला, तुम्ही त्या व्यापाऱ्यांच्याकडे लोक पाठवताय की त्यांना काय वर्गणी गोळा केली का, त्याच्यावर खंडणी दाखल करा. हे काय प्रकार आहे? ह्याच्याबद्दल तुम्ही कुणी बोलत नाही. मग हे कुठला सुसंस्कृत?